नमस्कार, केंद्र सरकारकडून धक्कादायक बातमी. बघा, राशन कार्ड धारकांना आता सर्वात धक्कादायक बातमी मिळणार आहे. बघा, आता 1 जानेवारीपासून या लोकांचे राशन कार्ड होणार बंद. आता या रेशन कार्डांना होणार नाही कोणतीही सुविधा आणि मोफतही राशन मिळणार नाही. आणि बघा, आता कोणत्या राशन कार्ड धारकांना मिळणार आता मोफत राशन आणि कोणते होणार बहिष्कार, तर बघूया. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही बी होऊ शकता, त्यासाठी आपला व्हिडिओ लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर बघा, तर देशातील जवळपास 80 कोटी लोकांचा मोफत राशन फायदा होत आहे. आतापर्यंत सगळ्यांना मोफत राशन मिळाले होते, पण आता कसं होणार? योजनेचा गैरफायदा घेणारे अनेक लोकांना आहेत, पण पात्रता नसताना त्यांनी रेशन मिळत आहे. आता पार्श्वभूमीवर सरकारने अशा लोकांवर कठोर कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे आणि याच पात्रशिवाय रेशनधारकांना शिधापत्रिका रह करण्याचा निर्णय सरकारकडून आता घेण्यात आलेला आहे. आता बघा, बनावटी शिधापत्रिका म्हणजे बनावटी शिधापत्रिका आता वापरून पात्रशिवाय मोफत रेशन कार्ड मिळवणाऱ्या कारवाईत करण्यात येणार आहे. आता बघा, सरकारने 1 जानेवारीपासून मुदत निश्चित केली आहे. आता तुम्हाला नवीन वर्षापासून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येत आहे आणि अशा लोकांना ओळख eKYC आणि इतर पद्धतीद्वारा केली जाईल आणि त्यामुळेच ही 1 जानेवारीपासून काही लोक बनावटी शिधापत्रिका रह करण्याच्या शक्यता आहे. आता या लोकांना या मोफत राशन मिळू शकणार नाही. आता बघा, तुम्हाला जर eKYC जर तुमची नसेल आणि तुमची जर काहीच नसेल ओळख, तर बघा तुम्हाला हे मिळू शकणार नाही फायदा. तर तुम्ही लवकरात लवकर तुम्ही चेक करा तुमची eKYC आहे की नाही आणि तुम्ही बहिष्कार होऊ शकणार नाही. बघा मग तर.